नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मराठा आरक्षणावर विधिमंडळात चर्चा होऊ द्या, सरकारची भूमिका स्पष्ट झाल्यानंतर आमची भूमिका मांडू, आमदार शशिकांत शिंदे. सत्तेत असलेल्या प्रमुखांची जबाबदारी असते की या सर्व गोष्टींचे प्रश्न त्यांनी सोडवावेत. विरोधक त्यांना सहकार्य करतच असतात. पहिल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये विरोधकांनी मराठा आरक्षणाबाबत पूर्णपणे सहकार्य करण्याची भूमिका घेतली होती. सरकार जो निर्णय घेईल त्याला आमची मदत असेल असे जाहीर केले असताना देखील मध्यंतरीच्या काळात एकदाही सरकारने याबाबत विरोधकांना विश्वासात घेतले नाही. शंका आहे की सरकारमधील सामील पक्षांमध्ये एकमत नसल्यामुळे एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या प्रयत्नात हा आरक्षणाचा विषय चिघळवण्याचा प्रयत्न होतो आहे की काय? विधिमंडळात चर्चा होऊ द्या, सरकारची भूमिका स्पष्ट झाल्यानंतर आमची भूमिका मांडू असा आम्ही निर्णय घेतलेला आहे, अशी माहिती माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्याच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी पाच वाजता विधान भवनाच्या प्रांगणात आमदार शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट केली. खासदार शरद पवार यांच्यासह इतर सर्व नेत्यांनी जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून मराठा आरक्षणावर भूमिका घेतली होती. आरक्षणाचा विषय संपत नाही आणि तो आता गळ्याशी आल्यानंतर सर्वांना बोलून घ्यायचे आणि त्यावर मार्ग काढायचा प्रयत्न करत असल्याचे दाखवायचे हे त्यांचे ध्येय धोरण आहे. जनमता विरोधामध्ये जात असल्यामुळे सरकार आता विरोधकांना पण सोबत घेण्याचा प्रयत्न नाटकाच्या माध्यमातून होतो आहे, अशी टीका आमदार शिंदे यांनी केली. जबाबदारी ही सरकार आणि त्या जिल्ह्यांचे पालकमंत्र्यांची आहे. या प्रकरणाला संयमाने हाताळले पाहिजे. त्याचे परिणाम काय होतात ते आपण सर्वांनी पाहिले. समन्वय म्हणून सरकारच्या प्रत्येक मंत्र्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. त्याची जबाबदारी सरकारची असणार आहे. कालच राज्य सरकारने मराठा आरक्षणाच्या बाबतीत बैठक बोलावली होती. त्याबाबत आमची हरकत एवढीच होती की प्रत्येक असलेल्या घडामोडीमध्ये विरोधकांना बरोबर घेणे गरजेचे आहे. पहिल्या बैठकीला सोबत घेतल्यानंतर श्रेयवादासाठी कोणालाही विचारले गेले नाही. आता परिस्थिती अशी आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये जिल्हा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विषमता निर्माण व्हायला लागली आहे. ती दखल घेतली नाही. ती जाणीवपूर्वक राजकीय मुत्सद्देपणामुळे हा मुद्दा तसाच पेटवत ठेवण्याचा प्रयत्न झाला. आता बीड हे केंद्रबिंदू झाला आहे, जिथे जातीची समीकरणे विषमतेकडे गेली आहेत. एकमेकांच्या टोकाच्या भूमिका घेतल्या जात आहेत. हे दुर्दैवाचंच आहे. याला राज्य सरकार पूर्णपणे जबाबदार आहे, असा आरोप आमदार शिंदे यांनी केला.
मध्यंतरीच्या काळामध्ये एकदाही सरकारने या बाबतीमध्ये विरोधकांना विश्वासात घेतलं नाही आणि मग आम्हाला शंका आहे की त्यांच्यामध्येच एकमत नसल्यामुळे एकमेकांच्या कुरघोडी करण्याच्या प्रयत्नामध्ये हा आरक्षणाचा विका विषय जो आहे चिघळवण्याचा प्रयत्न होतोय. आणि म्हणून आमचं म्हणणं विधिमंडळात चर्चा होऊन द्या काय व्हायची ती, आणि त्यामुळे सरकारची भूमिका स्पष्ट झाल्यावर त्याच्यात आमची भूमिका मांडू, अशा प्रकारचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यात चुकीचं असं मला वाटत नाही.
पुसेगावमध्ये श्री केदारेश्वर पंचक्रोशी दिंडी सोहळ्याचे भाजप नेत्या डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनी केले स्वागत. पुण्यपावन नगरी श्री क्षेत्र कोरेगाव येथील श्री केदारेश्वर पंचक्रोशी दिंडी सोहळा मंगळवारी रात्री सुवर्णनगरी पुसेगाव येथे सद्गुरू परमपूज्य सेवागिरी महाराज मंदिरामध्ये पहिला मुक्कामासाठी विसावला होता. बुधवारी सकाळी सात वाजता तो पुढील मुक्कामासाठी रवाना झाला. त्या दरम्यान भाजप नेत्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी या सोहळ्याचे स्वागत करून रथाचे दर्शन घेतले. श्री केदारेश्वर मूर्तीचे पूजन केले. सद्गुरू परमपूज्य सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रणधीर शेठ जाधव यांच्यासह पुसेगाव ग्रामपंचायतीचे सदस्य, विविध संस्थांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि व्यापारी यावेळी उपस्थित होते. श्री केदारेश्वर पंचक्रोशी दिंडी सोहळ्याचे गौरवशाली एकोणतीसवे वर्ष असून पंचक्रोशीतील विविध गावचे वारकरी या सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. पुसेगावहून दिंडी सोहळ्याने पुढील मुक्कामाकडे पर्या प्रयाण केल्यानंतर वाटेत ठिकठिकाणी विविध संस्था, व्यक्ती व उद्योग समूहांच्या वतीने अल्पोपहाराचे वितरण करण्यात आले. त्याचबरोबर ठिकठिकाणी रथाचे स्वागत करण्यात आले. कोरेगाव तालुक्यातील बारा ठिकाणच्या रास्तभाव दुकानांसाठी अर्ज करण्याचे आवाहन. कोरेगाव तालुक्यातील बारा गावांमधील रास्तभाव दुकानांचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. इच्छुकांनी रास्तभाव दुकानांसाठी अर्ज करावेत असे आवाहन तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी बुधवारी दुपारी दोन वाजता केले आहे. कोरेगाव शहर, जगतापवाडी, आसनगाव, रेवडी, हासेवाडी, आंबोडेसमत कोरेगाव, शिलटी, सायगाव, एकंबे, जरेवाडी, भिवडी, तारगाव या बारा गावांमधील रास्तभाव दुकानांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. ग्रामपंचायत व तत्सम स्थानिक स्वराज्य संस्था, नोंदणीकृत स्वयंसहायता बचत गट, नोंदणीकृत सहकारी संस्था, महिलांच्या स्वयंसहायता बचत गट व महिलांच्या सहकारी संस्था यांना प्राधान्य क्रमानुसार नवीन रास्तभाव दुकानासाठी कोरेगाव तहसीलदार कार्यालयातील पुरवठा शाखेकडे दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अर्ज करावा असे आवाहन डॉक्टर कोडे व तालुका पुरवठा अधिकारी विलास जाधव यांनी केले आहे. कोयनानगरमध्ये मद्यधुंद हुल्लडबाजांनी वनमजुराला केली बेदम मारहाण. कराडमधील नऊ पर्यटकांवर गुन्हा दाखल. पश्चिम महाराष्ट्रातील पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेला कोयनानगर येथील ओझर्डे धबधबा हा प्रवाहित झाला असल्याने तो लांबून पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. सोमवारी रात्री धबधब्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील बंद केलेले प्रवेशद्वार न उघडल्याने कराडमधील नऊ पर्यटकांनी मद्यधुंद अवस्थेत वनमजुरास बेदम मारहाण केली. या प्रकरणी कोयनानगर पोलीस ठाण्यात शासकीय कामकाजामध्ये अडथळा आणण्याबरोबरच विविध कलमांखाली मंगळवारी रात्री उशिरा साडेबारा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर त्यांना रितसर अटक करण्यात आली आहे. सध्या ओझर्डे धबधबा पर्यटकांसाठी बंद आहे. हा धबधबा पाहण्यासाठी कराडमधील नऊ पर्यटक आले होते. धबधब्याचे मुख्य दरवाजा उघडण्याच्या कारणावरून वनमजूर विजय शेलार राहणार नवजा, तालुका पाटण याच्याबरोबर त्यांनी हुज्जत घातली. तो ऐकत नसल्याचे पाहून त्यांनी त्याला बेदम मारहाण केली. हा प्रकार रात्री सोमवारी रात्री घडला. यामध्ये शेलार हे जखमी झाले. त्यांनी औषधोपचार घेतल्यानंतर दिलेल्या फिर्यादीवरून आफताब नायकवडी, रेहान डांगे, अजमेर मांगलेकर, वसंत माने, मुद्दसर शेख, मुमेल शेख, साद मुल्लानी, हुजेफा शेख, अनवर मुल्ला सर्व राहणार कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना अटक देखील करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शितोळे तपास करत आहेत.